काही रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आज आपण आहे ना खिचडी बनवणार आहोत हे हे तांदूळ आहेत हे काल रात्री मी एक तास म्हणजे रात्रीच म्हणजे आपण जेवढे आपल्याला हवे तेवढे मी घेतलेले होते एक पाटी आणि त्याच्यामध्ये या माल्यामध्ये एक इंच एवढं पाणी सोडून रात्रभर भिजत ठेवलेले होते त्यामुळे एकदम मोठे एकदम आणि एकदम मौसूस झालेले आहेत लगेच तुटले जातात आणि एकदम सुटे सुटे पण झालेले आहेत अशा पद्धतीने आपण जर रात्रीच जर भिजत घातली ना तर सकाळी आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही म्हणजे कडक राहत नाही तर काही लोक करतात की एक तास करायच्या आधीच एक तास आधीच भिजत घालतात त्यामुळे मग ते कसे सुटसुटीत होत नाहीत रात्रभर भिजल्यामुळे हे सुटसुटीत झालेले आहेत तुम्हाला हे दोन हातले एकदम सुटसुटीत आणि मोठे एकदम दाणेदार झालेले आहे शाबूजेत आणि हे मी दोन बटाटे घेतलेले आहेत आणि त्याच्या बारीक काचा करून ठेवलेले आहेत जिथे तुम्हाला हे आता आपण नंतर येणे आपण तळणार आहोत त्याला त्यानंतर ह्या सात आठ मिरच्या आहेत त्या कट करून ठेवलेल्या हो आहेत शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून ठेवलेले हो आहे काही शेंगदाणे असे हो ठेवलेले आहे जे जसे काजू कशी टाकले जातात त्या पद्धतीने त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आणि मीठ लागणार आहे चवीनुसार आणि तेल लागणार आहे तर आता आपली प्रोसेस आपली चालू होणार आहे खिचडी बनवायला मस्तपैकी आपण शावण्याची खिचडी आता बनवणार आहोत गॅस चालू केलं आहे पॅन पॅन गरम केलं आहे आपण आता त्यामध्ये आपण तेल ॲड करणार आहोत तेल गरम व्हायला पाहिजे तेल गरम झालं तरच त्यामध्ये बटाटे टाकायचे त्याच्यात मग काय होतं बटाट्याच्या म्हणजे असे भाजले जात नाही व्यवस्थित आणि चिकटले पण जातात तेल गरम झाले का हां गरम झाले गॅस कमी करा आणि मग हे सगळे बटाटे त्यामध्ये आपण टाकायचे टाकलेत आणि आता हे बटाटे करून आपण हे भाजून घेणार आहोत लालस होपर्यंत आपण मीठ टाकणार आहोत पण बटाट्याला चव येण्यासाठी थोडं मीठ टाकायचं हे बघा आपले बटाटे मस्त रिके भाजून येते थोडेसे लाल झाले की लगेच आपण ह्याला काढणार आहोत प्लेटमध्ये मी आपल्या खिचडीमध्ये जर हे आले ना दाता आले खूप सुंदर लागतात अशा पद्धतीने करून टाकले की काय काही लोक बटाट्याची भाजी करतात आणि मग ती त्यामध्ये टाकतात असं नगरता असं केलं तर खूप सुंदर आहे बटाटे पूर्ण भाजून झालेत आणि आपण बटाट्याचे काप आपण तळून ठेवलेले हे गॅसमध्ये या तेलामध्ये आपण मिरची टाकणार भाज्या मिळची बाजूपर्यंत आपलं जे हे आहे जे तांदूळ आहे तर ह्यामध्ये आपण शेंगण्याचा ता कूट टाकू थोडा मॅच करणार आणि नंतर वरतून पण थोडं टाकणार ओके त्याच्यामध्ये आपण आहे ना शेंगण्याचा कूट टाकूया दोन हे सगळ्या ह्याला लागलं पाहिजे ना नंतर व सुत्यात पण टाकणार आपण कळताना शाहून टाईम बघितले आहेत ना किती मोठे एकदम टपोरे टपोरे झालेले आहेत दिसत मस्त वेळ ती आहेत आणि मऊ सुटपण आहे कसं नाही ते कडक आहे ते पटकन असं आहे मिरची भाजून येते मस्त आहे की मिळ घ्यायचे आपण यामध्ये मी एक गोष्ट नाही टाकणार ती साखर नाही टाकणार आहोत काही लोक साखर टाकतात पण मला तिखट शाबू चांदे आवडतात त्यामुळे मी तिखटच पद्धतीने करणार ज्यांना आवडत असेल त्यांनी वरून अशी साखर टाकू शकतो तर आपले जे शेंगदाणे आपण बाजूला ठेवले होते जे मी तुम्हाला सांगते ना साखर करते ते पण ह्याच्यामध्ये टाकायचे हे पण त्यामध्ये आपल्या दाताखाली आल्यानंतर खूपच सुंदर लागते आता ह्यामध्ये आपलं शाबूचं त्यांना जे आहे भिजून ठेवलेलं आहे आणि त्यात कूट टाकलेलं आहे ते आपण याच्यामध्ये ॲड करायचं आहे पण यामध्ये शाबूचे तांदूळ ॲड टाकले आहेत आता यामध्ये आपण शेंगण्याचा आणि ते तूट टाकायचा तूट टाकताना आपण जे बटाटे तोडून ठेवलेले आहेत ना ते पण ॲड करायचे आपण कूट टाकू मग अशी दोन चमचे टाकले होते आता तीन चमचे टाकते थोडंसं मीठ टाकायचं आपण ऑलरेडी बटाटे पण बटाटे जेव्हा वस्त्या त्यामध्ये पण मीठ टाकलं होतं त्यामुळे ते त्याच तेलामध्ये आपण करत तर ते त्या तेलामध्ये थोडंसं मीठाचा अंश असतो आणि आरट होण्यासाठी चाकून बघून सुद्धा आपण टाकू शकतो मीठ मस्त आहे की आपली आणि खिचडी होत आहे त्यान आपल्याला थोडं फूट तापलावं लागेल तीत मस्तपैकी झालेली आपली खिचडी बिलकुल चिकटली नाही आहे बसते नुसते तुम्हाला उन्हाटण्या डायरेक्ट अशी खाली पडली जाते तिथे शाबूचे तांदूळ म्हणजेही सुटसुटीत झालेले आपले खिचडी अशा पद्धतीने तुम्ही पण केले तरी पण मस्तपैकी होऊ शकते माझ्याही मस्त करायची माझ्याही काय करायची आता ज्या आम्ही मिरच्या टाकल्या त्या मिरच्या न टाकता आई गोळ करायचे ना तर त्या ठिकाणी आई मिरच्याच्या बदली साखर यूज करायची पूर्ण ह्याच्यामध्ये साखर टाकायचं आणि इतकं सुंदर व्हायचं गोड गोड म्हणजे लहान मुलं पण खाऊ शकतात काही लहान मुलांना तिकडच आवडत नाही ना तर तेव्हा ते स्वादिष्ट करू शकतो थोड्या वेळा ह्याच्यावर झाकण झाकून ठेवायचे गरम व्हायला आपले खिचडीला पण ह्याच्यात तेल पण कमी प्रमाणात आहे बघा तेवढं त्याच्यामध्ये नाही तर त्याच्यानंतर सुट्टे होण्या झाले तेल टाकतात तसं काही नाही एकदम सुटसुटीत आपली खिचडी झालेली आहे एक एक दाणा दाणा असा बघा हो तांदूळचा वेगवेगळा होतो एवढी सुंदर आपली खिचडी झालेली आहे त्याच्याजवळ एक पाच मिनटासाठी आपण याच्यावर झाकण ठेवू वापरायला आपली खिचडी रेडी पाच मिनटं झालेत आपण आता झाकण काढूया फुल्ली झाकण टाकल्यामुळे ती फुल्ली एकदम बाबा मस्तपैकी दाणे आणखीनच मोठे झाले शाबुतात म्हणजे आणि हि या एक वैशिष्ट्य सांगू तुम्हाला ही खिळचडी आहे ना <coughs> उद्या पण तुम्ही जरी असे डब्यात घालून ठेवलेत ना तर उद्या पण अशीच नरम तुम्हाला अशीच मिळणार कडक बिलकुल नाही मिळणार अशीच घालून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली डब्यामध्ये घालून आणि सकाळी काढले तर ती तेव्हा पण तुम्हाला कशी नरमच मिळणार कडक नाही होत हे फ्रीजमध्ये ठेवला आणि ते थोडं नॉर्मल केली ना ती तेव्हा नाही तर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवल्यावर कडक होते कड़ा में के के या पहिल्यांदा कडक ठेवणार फ्रीजमध्ये त्यातून बाहेर काढे की जशी आस केले तशीच तुम्हाला उद्या पण दिसणार अतिशय सुंदर आपली खिचडी झालेली आहे आता आपण गॅस घालूया हे बघते की सुंदर झालेली आपली खिचडी ही छान दिसते ना असे तुम्हाला मी आता प्लेटमध्ये तुम्हाला घेऊन दाखवते मस्त हॉटेलमध्ये जर तुम्ही हॉटेलमध्ये गेलात तर किती हेच प्लेट आपल्याला किती होते हे घरगुती आपण सर्वांसाठी केले तर किती सर्वजण पोटवरून खाऊ शकतात अतिशय सुंदर आपली खिचडी झालेले तुम्ही पण अशाच पद्धतीने करा आणि खावा आवडलं तर लाईक करा सबस्क्राईब करा आणि सतत माझ्या चॅनल बघत राहा झटपट ज्या ज्या रेसिपी बनतात त्या त्या मी तुम्हाला दाखवत असते आणि व्यवस्थित ज्या पौष्टिक असतात आणि व्यवस्थित असतात ज्या तुम्हाला आवडतील अशा तसंच माझं चॅनल नेहमी बघत राहा आणि लाईक करत जा सबस्क्राईब करत जा असंच बनवून खात जा